नमस्कार, मी अठ्ठावन्न वर्षाची श्रीमती अरुणा ब्राह्मणे. मी Saint Francis high school Tidki Palni सेकंडरीमध्ये हिंदीची टीचर आहे. मी प्रथमच योगा लावला <clears throat> आणि त्याचे खूपच सकारात्मक परिणाम मला दिसून आले. मला दम्याचा त्रास, मला संधिवाताचा त्रास, मला गुडघेदुखीचा त्रास आणि आता रिटायर होताना अगदी देर से मगर दुरुस्त. मग मला योगाची आठवण आली आणि मी चारुशिला मॅडमकडे क्लास लावला. चारुशिला मॅडम अतिशय सोप्या भाषेत आणि अतिशय स्पष्टीकरण करून काय योग्य, वयोमानानुसार कुठले योगा योग्य आणि त्याची पूर्वतयारी कशी करून घ्यायची याचं संपूर्ण संपूर्ण ज्ञान त्यांनी आम्हाला दिलं. खरं सांगते, ज्ञानेश्वराची मुक्ताई आम्हाला आठवली. आम्ही जरी वयाने मोठं असलो तरी त्या आमच्या गुरु आणि इतक्या सोप्या पद्धतीने आणि सुलभ पद्धतीने आम्हाला शिकवलं. आणि दुसरी गोष्ट अशी की शरीराचे बघ चुटकीसरशी आपण म्हणतो ना की मेहनत केले आणि पी हळद आणि हो गोरी असा रिझल्ट आपण अपेक्षित करतो, पण अहो प्रत्यक्षात तसंच झाले. माझा अस्थमाचा त्रास गेला आहे, माझ्या गुडघ्यावरची सूज कमी झाली आहे, गुडघेदुखी थांबली आहे आणि मला अस्थमाचा त्रास लगभग नाहीसाच झाला आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना नम्र विनंती करते की योगा क्लास हा लावाच, माझ्यासारखं उशीर करू नका. हां, धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अर्चना हयातनगरकर, रिटायर्ड टीचर आहे, मुंबईला असते. चारुशिला मॅडमनी एक डेमो लेक्चर घेतलं होतं मार्चमध्ये, आठ मार्चला महिला दिनानिमित्त. त्या दिवशी ते मी अटेंड केलं होतं. त्या दिवशीच लक्षात आलं, ते अत्यंत सोप्या आणि सहज शब्दामध्ये तुम्हाला योगासने सांगतात. अगदी म्हणजे वयानुसार ज्या व्यक्तीचं काय वय असेल त्याप्रमाणे त्यांना ते सुटेबल आहेत की नाही किंवा नाही हे पण त्या लक्षात घेऊन ते त्या पद्धतीने सांगतात. त्याबरोबरच वेगवेगळ्या ध्यान मुद्रा, प्राणायाम कशा पद्धतीनं करावा किंवा सर्दी वगैरे काही छोटे मोठे आजार असतील तर कोणत्या कुठली प्रकारची काळजी घेतली पाहिजे हेही त्यांनी अगदी आपल्या घरच्यांसारखं समजावून सांगतात. मी हा योगा क्लास मेपासून जॉईन केलेला आहे. आता जवळपास तीन चार महिने झालेत. तर मला वैयक्तिक असं छान वाटतं आहे की अगदी आपण ॲक्टिव्ह राहतो आणि त्यानंतर छोटे असं कंबरदुखी असेल, पायदुखणी असेल वगैरे हे असे छोटे छोटे आजार असतील त्याचं प्रमाण बरंचसं कमी झाल्यासारखं मला जाणवतं आहे. त्यामुळे मी हा त्यांचा क्लास कायम ज ठेवणार आहे.
धन्यवाद. चारुशीलाताईंना योगा शिबिरासाठी किंवा योगासनाच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जनता विद्यालय पिंपळगाव पिंपळणारे या शाळेत शिकवते. आज मला योगाच्या क्लासला येऊन जवळपास एक महिना झाला आहे आणि योगा लावण्याच्या आधी माझी भरपूर मान, कारण बऱ्याच लांबपर्यंत शाळेत आम्ही गाडीवर प्रवास करायचो. आता तर बस बीस, त्यामुळे अतिशय त्रास व्हायचा, मानेचा त्रास व्हायचा, पेपर तपासणं सारखं चालू असायचं. पण योगा लावल्यापासून त्या ज्या सूक्ष्म व्यायाम घेतात त्या व्यायाम करून घेतात आणि अतिशय म्हणजे आमच्या वयाच्या मानाने कोणताही साईड इफेक्ट होणार नाही अशा पद्धतीने ते घेतात. आणि ते खरं म्हणजे आपण घरी तर आजकाल यूट्यूबवर भरपूर माहिती उपलब्ध आहे, पण चुकीच्या आता आपलं वयाच्यानुसार योग्य मार्गदर्शन गरजेचं असतं आणि खरंच त्यानुसारच आमच्या मॅडम हे आम्हाला मार्गदर्शन करतात आणि कोणतीही साईड इफेक्ट होणार नाही. आणि त्याचप्रमाणे वेट लॉससाठी मी खरं तर योगा लावला आहे आणि मानेचाही आजार मला त्रास होतो आणि दोन्ही कारणांसाठी लावलेला. खरंच त्या मानाने एक महिन्यात आमचं सगळं शरीर हलकं हलकं वाटायला लागलेलं आहे आणि मान पण बऱ्यापैकी कमी झालेली आहे. मी अक्षरशः दवाखान्यात कंटाळली, दवाखान्यात जाऊन जाऊन, आणि आता फक्त योगा, डॉक्टरनी व्यायामच सांगितलेत, पण ते घरी आपल्याला वेळ असला तरी होत नाही आणि म्हणून येणं गरजेचं आहे. म्हणून त्या अगदी रोज रेग्युलर येऊन आम्ही इथे करतो आणि त्यानुसार अतिशय छान योगा रेग्युलर केल्यामुळे मानेचा त्रास माझा कमी झाला.